सोलापूर भाजपमध्ये अंतर्गत वाद मोठ्या प्रमाणात वाढल्याचे चित्र आहे. सोलापूर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी थेट सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात पक्षाचे संघटन मंत्री Rajesh Pande यांच्याकडे लेखी तक्रार केल्याची माहिती मिळत आहे. आमदार देशमुख हे पक्षाच्या कार्यासाठी सहकार्य करत नाहीत आणि त्यांनी पक्षानं दिलेले कोणतेही कार्यक्रम शहर उत्तरमध्ये राबवलेले नाहीत, असं तडवळकर यांचा आक्षेप असल्याची माहिती मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवार 11 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे येथील आढावा बैठक पार पडली. याच बैठकीच्या निमित्ताने शहराध्यक्ष तडवळकर यांनी भाजपचे संघटन मंत्री Rajesh Pande यांना पत्राद्वारे आमदार देशमुख यांच्याबाबतची तक्रार केली असल्याची माहिती मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पक्षातील या मोठ्या वादावर पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.